Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत ज्वारीच्या खारोड्या. याला सांडगेसुद्धा म्हणतात. ह्या खारोड्या खायला खूप छान लागतात आणि हे तळून किंवा न तळताही खाऊ शकतात. एकदा ह्या खारोड्या बनल्या की वर्षभर याला आपण स्टोअर करून ठेवू शकतो. उन्हाळ्यात म्हणजे उष्ण दिवसांसाठी आपले शरीर तयार करणे महत्त्वाचे आहे. विदर्भात फार कडक उन्हाळा असतो, त्यामुळे ज्वारी ही थंड आहे आणि ज्वारीपासनं वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात. ज्वारीची भाकरी, ज्वारीच्या खारोड्या, ज्वारीचे धापोडे, ज्वारीची आंबील असे विविध पदार्थ तयार करतात. ज्वारीमध्ये लोह, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन बी सारखे पौष्टिक घटक असतात. ज्वारीमध्ये प्रथिनं भरपूर प्रमाणात असतात. ज्वारीच्या खारोड्या बनवण्यासाठी इथे मी ज्वारी घेतली आहे. भाकरी बनवण्यासाठी जी ज्वारी आपण वापरतो तीच ज्वारी मी इथे घेतली आहे. ही ज्वारी चाळून निवडून घेतलेली आहे आणि ह्या ज्वारीच्या कण्या पाडून घ्यायच्या आहे. ज्या पद्धतीने आपण गव्हाची सोजी पाडून आणतो त्या पद्धतीनेच म्हणजे आपल्याला ह्या ज्वारीचा जाड रवा पाडून आणायचा आहे, म्हणजे कण्या. गिरणीमधून मी दळून आणलं आणि रवा चाळायच्या चाळणीने मी पीठ वेगळं केलं आणि कण्या वेगळ्या केल्या आहे. आपल्याला खारोड्या बनवण्यासाठी कण्या पाहिजे, तर मी इथे कण्या घेतल्या आहे. चला तर मग खारोड्या बनवण्याची पुढची प्रोसेस करूया. सर्वात पहिले मी एका ग्लासनी कण्या मोजून घेतल्या. 1.5 ग्लास मी कण्या घेतल्या आहे. कण्या मी पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. त्यासाठी मी बाउलमध्ये कण्या घेतल्या आहे आणि त्यामध्ये मी पाणी घालून घेत आहे आणि छान मिक्स करून घेत आहे. दिवसभर आणि रात्रभर म्हणजे त्या छान आंबतात. कण्या मी पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे दिवसभर आणि रात्रभर, म्हणजे त्या छान आंबतात आणि चवीला छान लागतात. झाकण ठेवून मी दिवसभरासाठी आणि रात्रभरासाठी ह्या कण्या अशाच ठेवल्या आहेत. दुसऱ्या दिवशी मस्तपैकी कण्या ह्या आपल्या आंबल्या आहेत. त्या चम्मचनी छान मी फिरवून घेत आहे.
आता आपल्याला घाटा बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये अंधण ठेवायचं आहे. त्यासाठी मी जाड पातेलं घेतलं आहे आणि 1.5 ग्लास कण्यासाठी मी 3 ग्लास पाणी घेत आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये 2 चम्मच मी तीळ घातले आहे, 1 चम्मच ओवा घातला आहे, 1.5 चम्मच मी लाल तिखट घातला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे आणि छान उकळी येऊ दिली आहे. व्यवस्थित अशी छान उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर उकळी आली की सर्व कण्या आपल्याला पाण्यात घालून घ्यायच्या आहे आणि ढवळत जायचं आहे. मिश्रण हे छान ढवळत राहायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाही. गॅसची फ्लेम हे मीडियम ठेवायची आहे आणि छान परतत राहायचं आहे. असं छान ढवळून घ्यायचं आहे, त्याच्या गुठळ्या होता कामा नये. छान ढवळून झालं की यावरती मी आता झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून मी 7 ते 8 मिनिट छान शिजवून घेणार आहे ह्या कण्या. गॅसची फ्लेम मी लो ठेवणार आहे. गॅसची फ्लेम मी लो ठेवली आहे. 7-8 मिनिटानंतर परत मी फिरवून घेत आहे. छान फिरवून घ्यायचे आहे, बुडाला लागल्या नाही पाहिजे म्हणून अधूनमधून फिरवत राहायचं आहे. परत मी झाकण ठेवलं आहे. 3-4 मिनिट मी छान शिजवून घेतलं आहे आणि परत झाकण काढून फिरवून घेत आहे. कण्या आपल्या ह्या छान शिजत आल्या आहे, म्हणजे शिजल्याच आहे. जवळपास कण्या आपल्या छान शिजल्या आहे आणि थंड होण्यासाठी मी ठेवल्या आहे. मिश्रण आपलं सर्व थंड झालं आहे, हे बघा.
मी एका परातमध्ये काढून घेत आहे. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. परातमध्ये सर्व मिश्रण काढून घेतलं आणि छान मिक्स करून घेत आहे. छान मिक्स करून घ्यायचं. मिश्रण आपलं छान मिक्स करून घेतलं आहे. आता झाल घेतली आहे. झालवरती आमच्याकडे झाल म्हणतात, याला परडं पण म्हणतात. त्यावर मी ह्या खारोड्या घालून घेणार आहे. हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं आणि थोडं मिश्रण घ्यायचं हातात आणि खारोड्या बनवून घ्यायच्या. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खारोड्या घालून घ्यायच्या आहे. ज्याप्रमाणे वड्या बनवतो त्याचप्रमाणे ह्या खारोड्या बनवायच्या आहे. वड्याची साईज छोटी असते, खारोड्याची साईज मात्र थोडी मोठी ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने सर्व खारोड्या घालून घ्यायच्या आहे. सर्व खारोड्या मी अशा पद्धतीने घालून घेतल्या. 2 दिवस ह्या कडक उन्हात वाळल्यानंतर ह्या चवीला खूप छान लागतात. काही जण ह्या तळून खातात किंवा नुसत्या खाल्ल्या तरीही ह्या कुटरुम कुटरुम खूप छान चवीला लागतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.